स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं. सव्वीस ऑगस्ट वार सोमवार आणि परत एकदा सायंकाळी आपण बघतोय की काय टोमॅटोचे रेट आहे. आलेलो आहे पिंपळगाव मंडीमध्ये चेक करायला टोमॅटोचे रेट. तर बघणार आहोत आपण. तर मित्रांनो बघू शकता आपण, आवक संध्याकाळी काही एवढी वाढलेली नाही आहे आणि कमी पण नाही आहे, जेवढी होती तेवढी सेम आवक दिसत आहे, गाड्या येत जात करत आहे. तर हा हा दुसरा व्हिडिओ आहे. तर ब याच्यासाठी काढला की नेमकी आपण चक्रीची रेट बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चक्रीची रेट आपण बघणार आहोत साहोचे आणि परत सायंकाळी काही मंडीत चेंज झाला का, म्हणजे रेट वाढले का ते आपण बघणार आहोत. तर बघू शकता आपण बघितले मित्रांनो, जो मीडियम हा सेगमेंट जातो हा साडेतीनशेच जातो आहे, अशा प्रकारचा माल बघू शकता आपण. तर आपण मित्रांनो तुम्हाला चक्री दाखवणार होतो. तर हे बघा, चक्री आलेला होता, खानगावचे शेतकरी आहे आणि दुसऱ्या तोडातील हा माल होता चक्री टोमॅटोचा. देशीला जर सांगायला गेलो मित्रांनो, आज तर साडेचारशेने मागितले होतं, पण शेतकरी थांबून होते आणि शेवटी मित्रांनो साडेचारशे रुपयानं ते खाली झालेलं आहे सिजंटाचं आपलं हे चक्री टोमॅटो साहो. आणि इतर माल मित्रांनो सांगायला गेलं तर चारशे एक्केचाळीस चारशे एकवीसनंच चालू होता. भले चारशे एकाहत्तरच्या पावत्या फाडल्या, पण गाळ्यावर जाऊन तो माल चारशे एक्केचाळीसनं खाली झाला. आणि यांना मित्रांनो चारशे एकाहत्तरची पावती फाटली, पण मित्रांनो गेल्यावर त्यांचा जो माल आहे तो चारशे एकावन्न खाली झालेला आहे. एकंदरीत चांगले रेट आज साहोला पण मिळाले आणि कमी गाड्या साहोच्या येत आहे. तर एक अपॉर्च्युनिटी मित्रांनो इथून शेतकऱ्यांना की जर साहोचा माल अजूनही पिकवसाल तर रेट समोर चांगले राहतील, भले इतर वाणाला काहीही रेट राहू. आम्ही आणि बघताय मित्रांनो की किती रेट या अशा म्हणजे अंडाकृतीची कमी जास्त होते, पण ते तुम्हाला इथून पुढे जर तुम्ही माल जर साहोचा मार्केटला आणला तर ते तुम्हाला दिसणार नाही. तर बघू शकता मित्रांनो, हा माल चारशे एकनं खाली झालेला आहे. बघू शकता आपण की चांगला माल आहे. तर एकंदरीत ही परिस्थिती दिसत आहे मित्रांनो. जो काल साडेचारशेपर्यंत माल जात होता तो आज नाही दिसत आहे, तो चारशे एकवीसने खाली होताना दिसत आहे आज.
सांगता याला रेट काय सांगताय म्हटलं याला?
तर आज परत थोडीशी डाऊन मार्केट टोमॅटोचं आज मला दिसलं.
मीडियम साडेतीनशे चालू आहे म्हणजे आहे ना?
भरपूर पावत्या मित्रांनो चारशे एकाहत्तरनं फाडलेल्या होत्या, पण मग त्या चारशे एकावन्नच खाली झालेल्या आहे. बघू शकता आपण, असा जो माल आहे मित्रांनो चारशे एकनंच खाली झालेला. अजून आपण तुम्हाला दाखवणार आहोत. बघू शकता हळूहळू म्हणजे आवक वाढत पण होती, एक दोन तीन चार लाईन झालेल्या होत्या. आणि हा माल सांगायला गेला मित्रांनो तीनशे एक्क्याऐंशीनेच खाली झालेला आहे. बघू शकता आपण. अजून आपण समोर चांगला माल बघणार आहे. तीनशे एक्क्याण्णव खाली झाला, नंतर अजून समोर आपण बघूया चला. तर शेतकरी मित्रांनो हा आपल्या समोर दिलेला आहे चारशे अकरा रुपयांनी व्यापाऱ्यांनी त्यांना दिला होता.
तर एकंदरीत ही आज परिस्थिती आपण दुपारी व्हिडिओमध्ये बघितलं की कसे आज चारशे एकवीस एक्केचाळीसपर्यंत गेले आणि आज एकंदरीत साहोची गाडी संध्याकाळी भेटली पाहायला, ती गेली साडेचारशे रुपयाने. तर हा माल मित्रांनो चारशेने खाली झालेला आहे, बघू शकता आपण. अजून आपण समोर जाऊया बघा.
सरलाट म्हणजे या सहा जाळ्याला परत म्हणले नाही पण त्याच्यात आणि याच्यात मध्ये.
तर हा चारशे एकवीसने खाली गेलेला माझ्या पुढे चांगला माल होता मित्रांनो. तर अशा प्रकारे आज अंडाकृतीला साडे चारशे एक्केचाळीस रुपये टॉप रेट गेले आणि मीडियममध्ये तीनशे ऐंशी साडेतीनशे सांगता येईल आणि साहो सगळ्यात चांगलं गेलं मित्रांनो साडेचारशे. तर अशा प्रकारे आज मंडी होती. ठीक आहे, अजून आपण व्हिडिओ मित्रांनो तुमच्याकडे आणत राहू. काय वाटतं असं वाटत आहे मित्रांनो की सप्टेंबरच्या आठवड्यामध्ये जमलंच तर मार्केट चांगलं वाढेल. बघू आपण, तसे तुमच्यासाठी व्हिडिओ आणत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.